श्री संत गजानन महाराज प्रगट दिन उत्सव मोठ्या उत्साहात आदित्य विहार कॉलनी, दत्तनगर, बेसा येथे संपन्न झालाय. या निमित्तानं विविध धार्मिक व पारंपरिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. अभिषेक, आरती, होम हवन, महिला पुरुष भजन तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झालाय. या शुभदिनी मंदिर परिसरातील विविध विकास कामांचं लोकार्पण सुद्धा करण्यात आलं. यामध्ये सुरक्षा भिंत, मैदान सौंदर्यीकरण, लाईट व्यवस्था आणि अन्य नूतनीकरणाच्या कामांचा समावेश होता. मंदिर परिसराच्या विकासासाठी व त्यांच्या मंजुरीसाठी गजानन महाराज भक्त आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विजय देवगडे यांनी विशेष पाठपुरावा परिश्रम घेतले. कार्यक्रमाला चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री महसूल महाराष्ट्र तथा पालकमंत्री नागपूर यांनी परिसरातील भाविक भक्त व आयोजकांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या वतीनं ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच जितेंद्र चांदूरकर आणि भरत नंदणावार, मुख्याधिकारी नगरपरिषद बेसा पिंपळा यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी विजय देवगडे व सोनू देवगडे तसेच आयोजन समितीतील महिला मंडळींनी त्यांचं स्वागत व सत्कार केला. यावेळी विशेष सन्मान समारंभही आयोजित करण्यात आले. भोगे काकू यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. तसेच अप्रतिम रांगोळीसाठी काजल वळवटकर यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी संपूर्ण परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आरती व महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रवीण कोठे, नवीन कुमार ठाकूर, राजेंद्र सोनकुसरे, कॉलनीतील महिला भक्त मंडळी कार्तिक अथर्व, दीपक बावनकुळे, निलेश धुमाले, अमिता झेले, प्रणाली कोठे, सुनीता सोनकुसरे, सुषमा ठाकूर, वंदना बबनोटे, सरिता गावंडे, श्वेता इंगोले, नंदिनी देवगडे वळवटकर कुटुंब, वैजयंती पवार भिडेजी, विजय भिंगारे, रोशन इंगळे, संदीप देवगडे, आशू देशपांडे, राजू वळवटकर, राजू टाकतोंडे, पल्लवी किडे, स्नेहा बावनकुळे, पल्लवी पंकज कापसे, कोल्हेजी अनिल वानखेडे, कांचन वानखेडे, लक्ष्मी चव्हाण, सपना धुमाले, ताकसांडे कावळे, बोबडेताई, चंदा काटकर आणि इतर मित्रपरिवार यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रदीप बबनोटे यांनी केलंय, तर आभार प्रवीण कोठे यांनी मानले. पूर्वतयारीसाठी कार्तिक, दीपक, निलेश, नवीन कुमार ठाकूर, राजेंद्र सोनकुसरे, चंदा काटकर गावंडे, अजय झेले यांनी विशेष मेहनत घेतली. पाहुण्यांचं स्वागत प्रणाली कोठे, अमिता झेले, सरिता गावंडे, सुषमा ठाकूर, चंदा काटकर आणि कार्तिक यांनी केले. कार्यक्रमाची सांगता गजानन महाराज भजन मंडळाच्या भक्तगीताने करण्यात आली. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.